जयस्तंभ चौकात जिल्हा काँग्रेसच्या वतीने जाहीर निषेध. भारतीय जनता पक्षाने इन्कम टॅक्सच्या नावाखाली काँग्रेस पक्षाची आर्थिक कोंडी केली असल्याचा आरोप करत लोकसभा निवडणुका होत असताना काँग्रेस पक्षाची बँक खाते गोठवली आहेत आणि आता अठराशे कोटी रुपयाचा दंड भरण्याची नोटीस देखील पाठविण्यात आली आहे. केंद्रातील मोदी सरकारची ही कार्यवाही काँग्रेस पक्षाची लोकसभा निवडणुकीत आर्थिक संकट टाकणारी, निष्पक्ष व मोकळ्या वातावरणात निवडणूक लढण्याच्या तत्वाला बाधा पोहोचवणारी असल्याचे म्हणत हा केवळ लोकशाहीवरील भयंकर हल्ला नसून कर दहशतवाद असल्याचे जिल्हा काँग्रेस अध्यक्ष माजी आमदार राहुल बोंद्रे म्हणाले. यावेळेस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष संजय राठोड, ज्येष्ठ काँग्रेस नेते लक्ष्मणराव घुमरे, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश पाटील अवचार, युवा काँग्रेस प्रदेश सरचिटणीस मनोज कायंदे, जिल्हा युवक काँग्रेस अध्यक्ष अनिकेत मापारी, जिल्हा महिला जिल्हाध्यक्ष मंगलाताई पाटील, जिल्हा विद्यार्थी काँग्रेसचे अध्यक्ष शैलेश खेडेकर, बुलढाणा विधानसभा निरीक्षक राम डहाके यांच्यासह काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय लोकशाही जगातली सर्वात मोठी लोकशाही, लोकशाहीची जननी म्हणून भारताकडे बघण्यात येतं. अशा या देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत आणि लोकसभेच्या निवडणुका सुरू असताना भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे जे बँक खाते आहेत ते बँक खाते गोठवण्यात आले. एवढं करून हे सरकार थांबलं नाही, तर बँक खाते गोठवल्यानंतर त्यातली जी रक्कम आहे ती रक्कम देखील वळवण्यात आली आणि रक्कम वळवल्यानंतर देखील यांना समाधान झालं नाही, तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला अठराशे कोटी रुपयापेक्षा जास्त रुपयाचा दंड हा करण्यात आला. सरळ सरळ लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने प्रचार करू नये, प्रचारामध्ये त्यांचे अडथळे निर्माण करण्यात येत आहेत आणि अशा पद्धतीनं लोकशाहीची गळचेपी करण्यात येते. एकीकडे दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना जेलमध्ये टाकलेलं आहे, सोबतच शिबू सोरेन हे दुसरे मुख्यमंत्री त्यांना देखील जेलमध्ये टाकण्यात येत आहे आणि अशा पद्धतीनं भारताच्या इतिहासामधलं एक अत्यंत काळं पान हे लिहिल्या जाते. मोदी सरकार सरळ सरळ दडपशाही करत आहे, हुकुमशाही करत आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही आणि आमचे सर्व सहकारी आज इथं आलेलो आहोत. आम्ही याचा निषेध करत आहोत आणि या निवडणुकीमध्ये भारतीय जनता याचा बद्दलचं त्यांचं जे मत आहे किंवा भारतीय लोकशाही रक्षणासाठी पुढे येईल आणि भाजपाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, हा मला पूर्ण विश्वास आहे.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.